ॐ गङ्गणपते नमः आनीयाची स्वानीयानी गोकणचाया गणराया गणरायाचा आगमनाची झाली तयारी करु मोदक एक विस त्याला गुळखोबर सारण बांधू फळा फुलांची आरास हो छान करू शिंपण सडा रांगोळी कार्य कार्यरंभी वंदन करू महिमा त्याचा महान आठ प्रहरी तुझला स्वरूप मुखी सदा तुझे गुणगान पण पावतो पावतो बा पागण रां आज लेकी कोड चाले उनी साज माहिर वाशीनी माहेर रा तूच माता तूच पिता तूच बंधू तू सखा हो पाठी राखा कोकणचा विघ्न हरूनी करा कृपा अशी जगत गाजे कीर्ती अगोधा गणपती कोकणचा गण दपती हमस गणपती आमचा गणपती आभाळाच्या निळ्या मंडपात लालमातीच्या या खळ्यात नद्या झाले हिरवी गार शेत गंध भक्तीचा दिशात ताशाच्या गजरात गोड सनईच्या भक्त जन हे डोलतात भक्त रंगे नाम भोवती मान हर बुनार गोकणसा गणपती अमृता गणपती वाडी गणपती अमता गणपती गोकणसा गणपती अमका வாபதி கோ சணபதி கணபதி ஆணப்படி கணபதி அமுசா கணபதி 那个，那个，那个。 विचार शिकेली